नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून एकच मुद्दा चर्चेत आहे, तो म्हणजे मराठा आरक्षण. या आरक्षणाच्या मागणीवरून पुन्हा एकदा राज्यभरात मोठं आंदोलन उभं राहिले आहे. तर चला याविषयी आपण सविस्तर रिपोर्ट पाहूयात. मराठा समाजाची आरक्षणासाठी मागणी सर्वप्रथम अण्णासाहेब पाटील माथाडी कामगार नेते यांनी एकोणीसशे ऐंशीमध्ये केली व मराठा समाजामध्ये जागृती करून पहिला मराठा आरक्षणासंदर्भात बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीला मुंबईत काढला. आरक्षण देण्याची मागणी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांनी मान्य केली, पण दुसऱ्या दिवशी अण्णासाहेब पाटील यांचा मृत्यू झाला आणि मराठा आरक्षणाची लढाई तिथेच थांबली. मराठा समाजाचे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून महाराष्ट्रामध्ये टोटल नऊ मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत. ते म्हणजे शरद पवार, बाबासाहेब भोसले, वसंतदादा पाटील, शिवाजी पाटील निलंगेकर, शंकर चव्हाण, नारायण राणे, विलासराव देशमुख, अशोक चव्हाण. या कालाधी कालावधीमध्ये हे मुख्यमंत्री मराठा समाजाचे झाले, पण यांनी गरीब मराठा समाजाला आरक्षण दिले नाही व काही सर्वेक्षणसुद्धा केले नाहीत. मराठा समाज बराच काळ आरक्षणासाठी लढा देत आहे. दोन हजार अठरामध्ये सरकारने सी ई बी सी म्हणजे socially and educationally backward class म्हणून सोळा टक्के आरक्षण दिलं होतं. मात्र सर्वोच्च न्यायालयाने पन्नास टक्क्यांच्या मर्यादेपलीकडे आरक्षण देता येत नाही या कारणावरून ते रद्द केले. यानंतर मराठा समाजाने ओबीसी कोट्यात कुणबी प्रवर्गातून सामावून घेण्याची मागणी सुरू केली. सध्या आंदोलनाचं केंद्रबिंदू म्हणजे manoj jange patil आहेत. मुंबईमध्ये आझाद मैदानावर त्यांनी उपोषण सुरू केलं आहे. त्यांच्या मागण्या अशा आहेत की मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या आणि त्यांना ओबीसी आरक्षणाचा थेट लाभ द्या. यावर तोडगा लागेपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही असा त्यांचा ठाम मत आहे. आंदोलन अधिक तीव्र करण्यासाठी त्यांनी सरकारला जेवण आणि पाणी बंद करण्याचाही इशारा त्यांनी दिला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं आहे की सरकार युद्धस्तरावर या प्रश्नावर काम करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही कायद्याच्या चौकटीत तोडगा काढण्याची भूमिका मांडली आहे. मात्र तीस ऑगस्टला झालेली सरकार व जरांगे पाटील यांची पहिली चर्चा निष्फळ ठरली. सरकार काही वेळ मागत आहे, पण आंदोलनकर्ते तात्काळ निर्णय द्या याच्यावर ठाम आहेत. हा प्रश्न आता फक्त मराठा व सरकार एवढाच राहिलेला नाही, तर ओबीसी समाजही थेट विरोधात उभा टाकला आहे. सर्वोच्च न्यायालयाने पन्नास टक्केची मर्यादा स्पष्ट केली आहे. त्यामुळे मराठा आरक्षण द्यायचं असेल तर संविधान दुरुस्ती व केंद्र सरकारचा कायदा यावर आवश्यक आहे. यावर तज्ज्ञांचं मतसुद्धा असं आहे की केवळ राज्य सरकार यावर निर्णय घेऊ शकत नाही. यामुळे सर्व प्रकरण अधिक गुंतागुंतीचं झालं आहे. राज्य सरकारकडून उपस्थिती समिता समित्या बैठका सुरूच आहेत. दुसरीकडे आंदोलन कार्यकर्त्याचा दबाव वाढत चालला आहे. ओबीसी समाजाचा विरोधही तीव्र होत आहे. यामध्ये सरकारला सर सर्वांना न्याय देऊन कायदेशीर चौकटीत राहून काहीतरी तोडगा काढावा लागणार आहे.
manoj jange patil यांनी अंतरावली सराटी येथे एकोणतीस आठ दोन हजार तेवीसपासून आमरण उपोषण सुरू केले होते. एकोणतीस आठ दोन हजार तेवीसला दुपारी आंदोलनस्थळी आंदोलकावर पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. यात महिला, पुरुष, वयोवृद्ध, लहान मुलं जखमी झाले. काही प्रमाणामध्ये पोलीस देखील जखमी झाले. सदर प्रकरणात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाठीचार्जचा आदेश दिलेला होता, असा आरोप manoj jarange patil यांनी केला. अनेक मराठा आंदोलकावर पोलिसावर दगडफेक केल्यामुळे गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल झाले. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा खडबडून जागा झाला. मराठा समाजाचे सामाजिक नेते पुरुषोत्तम खेडकर व राजकीय नेते शरद पवार, छत्रपती संभाजीराजे यांनी अंतरावली सराटीकडे धाव घेतली आणि सरकारकडून मंत्री गिरीश महाजन, गुलाबराव पाटील यांनी manoj jange यांना उपोषण मागे घ्यावे यासाठी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. सरकारने कुणबी नोंदी तपासाव्या व मराठा समाजाचा सरसकट ओबीसीत समावेश करावा ही मागणी जरांगे यांनी केली. manoj jange या पाटील यांनी अंतरावली सराटीमध्ये जवळपास दोन वर्षे संप संपत आली आहेत, तरीसुद्धा मराठा समाजाला आरक्षण भेटेल अशी काहीच आस दिसत नव्हती. म्हणून manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा लाखो लाखो मराठी बांधवांना सोबत घेऊन थेट मुंबईमध्ये घुसले आहेत आणि आझाद मैदान या ठिकाणी त्यांचे उपोषण चालू आहे. तर आता सर्वांचे लक्ष याकडे लागले आहे की आपले महाराष्ट्र सरकार manoj jarange patil यांच्या मागण्या पूर्ण करतील का आणि मराठा समाजाला आर आरक्षण भेटेल का नाही. एकूणच मराठा आरक्षणाचा हा प्रश्न सामाजिक, राजकीय आणि कायदेशीर अशा तिन्ही पातळ्यावर गुंतागुंतीचा बनला आहे. manoj jarange patil यांचं उपोषण, सरकारचे प्रयत्न, ओबीसी समाजाचा विरोध या सर्व घडामोडीवर पुढील काही दिवस महाराष्ट्राचं लक्ष केंद्रित राहणार आहे. नमस्कार.